नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी. चिकोडी तालुक्यात नणदी इथं जागृत देवस्थान श्री हालसिद्धनाथ यात्रेच्या तिसऱ्या दिवशी आंबील घागर मिरवणूक सोहळा आणि धार्मिक विधीचा कार्यक्रम उत्साहात पार पडला. सगळ्यात आधी सकाळी अकरा वाजता श्रीमंत सरकार अजितसिंह निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली विजयसिंह निंबाळकर, विजयसिंह देसाई यांच्या मार्गदर्शनाखाली नणदीकरांच्या वाड्यापासून आंबील घागर मिरवणुकीला प्रारंभ झाला. श्री हालसिद्धनाथ मंदिरापर्यंत आंबील घागर मिरवणूक नेण्यात आली. त्यानंतर श्रीमंत सरकार अजितसिंह निंबाळकरांच्या हस्ते श्री हलसिद्धनाथांचे विधिवत धार्मिक विधी करण्यात आले. त्यानंतर महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं. एक मे रोजी सकाळी पाच वाजता सचिन पुजारी, कृष्णा डोणे वाघापूर यांच्याकडून नाथांची भाकणूक होणार आहे. त्यानंतर महानैवेद्याचा कार्यक्रम आणि इतर विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं जाणार असल्याची माहिती मिळत आहे. राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.